बाय, आम्ही चाललो बोड्या बघायला, बोडा बघायला चाललो.
आत्या bye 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 आत्या बाय.
बाय. चल आपले, चल चला. आत्याला बाय कर, आत्याला बाय कर. बाय. आम्ही चाललो.
चल ना तू गाडीमध्ये चल ना, तिला घेऊन तो.
आत्याला बाय कर, आत्याला बाय कर. बाय. आम्ही चाललो आता, गाडीत चाललो आम्ही बसून.
त्याला फिरायला लय मज्जा.
देवी बघायला. नाही नाही, आत्या येणार आहे.
येतील ना.
हा.
हं.
त्याला कपडे चेंज कर. कोणाला ये रे, कोणता घेतोय घालतो का? धर घाल पटकन, जा तिकडे सीटावर घालून घे. त्या कपडे काढून बॅगेत दे ठेवायला.
चला.
आपण गेला काय सांगावं? हा तुला दाखवलं ना मी आले.
बोडा कसा हसत परी.
पण ती चप्पल तिलाच माहिती.
बघायला जातो, बाजार बघायला जातो. जाऊ आता आपण फिरून येऊ.
आता दुकानात आलो.
ही तारेवर खेळते का काय ही पोरगी?
हम्म हा
हम्म? हम्म, हा भरपूर बाजार भरलेला आहे. हा काय मोठी यात्रा भरली बोड्याची.
काहीच नाही घ्यायचं.
दस ग्यारह बारह एक सौ पच्चीस निकाल दो.
तो बिसवाला काढा नाही टाकला.
परीला रानूला आम्ही भांडे घेत होतो तिथं. त्यांना खेळणे लय आवडतात. परीला तर खूपच खेळणे आवडतात. मग तिला पण घेऊन दिले, रानूला पण घेऊन दिले. आणि इकडच्या साईडला आता परत पुन्हा निघालोय. बघतोय कप बिप आहेत का तिकडे. कप घ्यायचे होते, चहाचे कप.
भांडे.
पॉलिस्टर सारखे आहेत ना.
हिला बॉटल आम्हाला पुढे जाऊ दे ना. दहा दहा रुपये
हा, येडीच आहे तिला काय सांगू. रानू काय एक शिंगवी तुला?
रानू तू पण खाय ना थोडा.
तिला दे ना तोडून तिकडून. ए रानूला दे तोडून थोडासा असा घे रानू हातात पकड असा.
दे ना रे तोडून. रानू घे.
मात्र पचास रुपए और सौ रुपए में लगवाएं, बिल्कुल बढ़िया
रानूला घ्यायची तिला बॉटल.
आज घ्यायचं रानूला लांब
क्वालिटी का मिल रहा है। सभी।
टेम्पर ग्लास का बम्पर सेल। आइए कोई भी मोबाइल का टेम्पर ग्लास मात्र पचास रुपए और एक सौ में लगवा कर ले जाइए। सभी प्रकार की मोबाइल एस।
अभी कल फिर वापस निकालेंगे। अगर कंफर्म अपने को मिल गया तो इसको कैंसिल मार देंगे, अगर नहीं मिला तो इस कल का लाश है, छठवां दिन कल का लाश है, एक सौ बीस कल छठवां दिन लाश है। ये कल का निकला है, आज मारा था सुबह, नहीं निकल पाया है, कल फिर सुबह।
हम्म.